मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. शिवसेनेचे दीपक मौले, अरुण घुगे, सौ ज्योती दीपक मौले यांच्या वतीने नागरिकांसाठी मोफत आयुर्वेदिक आरोग्य शिबिराचे आयोजन. शिवसेनेचे नाशिक पश्चिम विधानसभा प्रमुख श्री दीपक मौले, उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, सौ ज्योती दीपक मौले यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिक महिलांसाठी मोफत आयुर्वेदिक सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अशोकनगर येथील सप्तशृंगी देवी माता मंदिरामध्ये या या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे, शिवसेना महिला आघाडीच्या उपमहानगर प्रमुख सौ रोहिणी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील पाटील, रवींद्र देवरे, कल्पेश कांडेकर, आकाश पवार, दीपक नागरे, अक्षय अरुण घुगे यांच्यासह सौ कल्पना दीपक ठोंबरे, सौ अलका घाटोळ उपस्थित होत्या. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती शिवसेनेचे विधानसभा प्रमुख श्री दीपक मौले यांनी दिली. यावेळी परिसरातील नागरिक अलका खैरे, आशाताई महाडिक, गायत्री दराडे, कल्पना ठोंबरे, शीला भोर यांच्यासह परिसरातील नागरिक महिला मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरास उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर यांनी केले.
दीपक नागरे यांचा सत्कार आमचे व्याही यांचा सत्कार माजी नगरसेवक ज्यांचं क्लिनिक हे त्र्यंबक रोडला माढामध्ये त्यांचं क्लिनिक आहे आणि त्यांच्याकडं आपले गागरे बाबा आणि आमचे मित्र कासार कासार शेख यांची जेव्हा ट्रीटमेंट चालू होती त्यावेळेला मी त्यांना सहज विचारलं, म्हटलं आपला एक आयुर्वेदिक असा कॅम्प घेता येईल का? तर त्यांनी त्यावेळेला लगेच सांगितलं, हो आपल्याला दीपक भाऊ तो कॅम्प घेता येईल. परंतु कॅम्प घेत असताना आपण जे काही नॅशनल म्हणजे नॅशनलिस्ट जे काही आहेत, आपलं आरोग्य आयुर्वेदिक स्वास्थ्य रक्षा कार्यक्रम भारताचा जो कार्यक्रम आहे, त्यांचे जे एक्सपर्ट डॉक्टर आहे आपण त्यांनाही या ठिकाणी आमंत्रित करू आणि आपण एक चांगला असा कार्यक्रम घेऊ जेणेकरून लोकांना फ्रीमध्ये आपल्याला औषध देता येतील, आयुर्वेदिक औषधं, आणि त्यांच्या स्वास्थ्यासाठी म्हणून आपल्याला चांगलं काहीतरी करता येईल, म्हणून आपण हा कार्यक्रम या ठिकाणी निवडला.
रवींद्र देवरे, उपमहानगर संघटक, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण असं वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सगळ्या शिवसेका शिवसैनिकांच्या मनामध्ये रुजवलेले आहे. खरंच आज हे काम करताना आरोग्य शिबिर मोफत, खरंच दीपक भाऊ आमचे मोठे बंधू आहेत, पण त्यांनी आज माझ्या माता भगिनींना आणि ज्येष्ठ नागरिकांना, युवा युवतींना जे मोफत शिबिर राबवलेले आहे, आरोग्य शिबिर, खरंच दादा हा उपक्रम खूप चांगला आहे. दादा तुम्ही खूप चांगलं काम केलंय, तर ज्योतिताई मी तुमचं मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित मान्यवर या सर्वांचं मी खरोखर अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला ही काम करण्याची संधी दिली. कारण काय आहे की आम्ही जे आहे Central Research for Ayurvedic Central Council for Research in Ayurvedic Science, Ministry of AYUSH, Government of India ही दिल्लीला एक सेंटर आहे. त्याच्या अंतर्गत थर्टी सेंटर आहेत ऑल ओव्हर इंडिया. आणि आमचं जे आहे ते Central Ayurveda Research Institute Worli मुंबईला आहे, पोद्दारमध्ये, पोद्दार आहे ते. तर काय आहे की आमचं एक ध्येय आहे की की लोकांपर्यंत ही आउटरीच ॲक्टिव्हिटी आहे की याच्या अंतर्गत आम्ही विविध भागामध्ये जाऊन कॅम्प करतो आणि रुग्णांना त्यांच्या आवश्यकतेनुसार, बरोबर आहे, की आपण आयुर्वेदिक.
आमच्या काकू ज्योती काकू यांनी इंदुबाई नागरे यांचा सत्कार करावा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.